हे पहा, आधार सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, केंद्र चालक प्रसाद रमणलाल कटारिया
हां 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 ते आहे म्हणजे हां हां हां.
यांचे हे महाराष्ट्र व भारत सरकार मान्यता प्राप्त आधार सेवा केंद्र असून या ठिकाणी आज लाडक्या बहीण ह्या योजनेच्या के वाय सीसाठी जी मोबाईल नंबर आपला जॉईंट करण्यासाठी, जोडण्यासाठी जी महिलांची ही या ठिकाणी गर्दी झालेली आहे.
नाही नाही, पण त्याचा नंबर बिंबर काय त्याला म्हणा, आले आले नंबर लागत असला तर डायरेक्ट यायला. हा, कारण काय झालं या इकडं मांडवगडला आलोय, ते पोरग घरी बारकं.
तरी आता सकाळची वेळ आहे साडेनऊच्या दरम्यान, तरी इथून पुढील काळात दुपारपर्यंत खूप गर्दी होऊ शकते.
हा.
तरी असे असताना मात्र महाराष्ट्र शासनाने दीड महिन्याचा कालावधी दिलेला असताना हा सामाजिकदृष्ट्या काही महिलांचाही हलगर्जीपणा आहे आणि त्यामुळे मात्र आता केंद्र चालक यांच्यावरती हा ताण येत आहे. तरी महाराष्ट्र शासनाने आधार कार्डसाठीची व ह्या योजनेची के वाय सीची शेवटची मुदत ही वाढवावी अशी मागणी मात्र महिला वर्गामध्ये जोर धरू लागली आहे. शासनाने याचा नक्कीच विचार करावा, हेही अतिशय महत्त्वाचे.